नमस्कार विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण YCMOU TYBA Economics ECO279 या विषयातील ग्राहक चळवळ स्वरूप व कार्यपद्धती या अध्यायावरील महत्त्वाच्या प्रश्नोत्तरांसह संपूर्ण स्पष्टीकरण मराठीत पाहणार आहोत. ही मालिका तुमच्या परीक्षेची तयारी सुलभ करण्यासाठी आणि विद्यापीठ पातळीवरील अभ्यासासाठी अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग प्रत्येक प्रश्न सखोलपणे समजून घेऊया. 1. ग्राहक चळवळ म्हणजे काय? ग्राहक चळवळ म्हणजे ग्राहकांच्या हक्कांचे आणि हितांचे संरक्षण करण्यासाठी त्यांना योग्य आणि न्याय्य वस्तू व सेवा मिळाव्यात यासाठी काम करणारी एक संघटित मोहीम. या चळवळीमुळे ग्राहकांना त्यांच्या उत्पादनांची गुणवत्ता, किंमत आणि सुरक्षितता याबद्दल माहिती मिळते आणि त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्याची सोय होते. थोडक्यात, ही चळवळ ग्राहकांना बाजारात अधिक सक्षम आणि सुरक्षित बनवते. 2. व्यवसायाकडून ग्राहकांच्या मुख्य अपेक्षा काय असतात? ग्राहकांना व्यवसायांकडून अनेक मूलभूत अपेक्षा असतात, ज्यांची पूर्तता होणे आवश्यक आहे. उत्पादनाची गुणवत्ता. उत्पादने उच्च दर्जाची, सुरक्षित आणि वापरण्यास योग्य असावीत. वाजवी किंमत. उत्पादनांची किंमत योग्य आणि पारदर्शक असावी. त्यात अनावश्यक वाढ नसावी. सत्य माहिती. उत्पादनाबद्दलची माहिती स्पष्ट, अचूक आणि दिशाभूल करणारी नसावी. विक्रीनंतरची सेवा. खरेदीनंतर उत्पादनात बिघाड झाल्यास योग्य आणि वेळेवर सेवा मिळावी. पर्यायांची उपलब्धता. ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार विविध पर्याय निवडण्याची मूठ मिळावी. 3. ग्राहक चळवळीची गरज का भासते? आजच्या गुंतागुंतीच्या बाजारपेठेत ग्राहकांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो, जसे की चुकीच्या जाहिराती, दोषपूर्ण उत्पादने, जास्त दर आकारणे आणि विक्रीपश्चात सेवेचा अभाव. अशा परिस्थितीत एकटा ग्राहक व्यवसायांशी किंवा मोठ्या कंपन्यांशी प्रभावीपणे लढू शकत नाही. ग्राहक चळवळ या अन्यायाविरुद्ध ग्राहकांना एकत्र आणते, त्यांना आवाज देते आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी सरकार आणि व्यवसायांवर दबाव आणते.
4. भारतात ग्राहक संरक्षणासाठी कोणते प्रमुख कायदे आहेत? भारतात ग्राहक संरक्षणासाठी अनेक महत्त्वाचे कायदे लागू आहेत. यापैकी सर्वात महत्त्वाचा कायदा म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा 2019. हा कायदा जुन्या ग्राहक संरक्षण कायदा 1986ची जागा घेऊन अधिक व्यापक बनला आहे. यात ई-कॉमर्स, ऑनलाईन शॉपिंग व्यवहारांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे ऑनलाईन खरेदीदारांनाही संरक्षण मिळाले आहे. याशिवाय भारतीय मानक ब्युरो बेस कायदा उत्पादनांच्या गुणवत्तेची खात्री देतो. 5. ग्राहक चळवळीची मूलभूत तत्त्वे कोणती आहेत? ग्राहक चळवळ काही महत्त्वाच्या तत्त्वांवर आधारित आहे, जी ग्राहकांच्या हक्कांचे प्रतीक आहेत. सुरक्षिततेचा हक्क, धोकादायक उत्पादनांपासून संरक्षण मिळवणे. माहितीचा हक्क, उत्पादनाबद्दलची सर्व माहिती मिळवणे. निवडीचा हक्क, अनेक पर्यायांमधून निवड करण्याचे स्वातंत्र्य असणे. ऐकले जाण्याचा हक्क, आपल्या तक्रारी आणि समस्या मांडता येणे. निवारणाचा हक्क, अन्यायाविरुद्ध योग्य तो न्याय मिळवणे. ग्राहक शिक्षणाचा हक्क, आपल्या हक्कांविषयी आणि जबाबदाऱ्यांविषयी शिक्षण मिळवणे. 6. ग्राहक चळवळ आणि ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये काय फरक आहे? ग्राहक चळवळ ही एक व्यापक संकल्पना आहे. ही एक सामाजिक मोहीम आहे जी ग्राहकांच्या हक्कांसाठी जागृती निर्माण करते, लोकांना एकत्र आणते आणि सरकारवर कायदे बनवण्यासाठी दबाव आणते. दुसरीकडे, ग्राहक संरक्षण कायदा हा चळवळीचा परिणाम आहे. हे एक कायदेशीर साधन आहे जे ग्राहकांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी एक विशिष्ट यंत्रणा, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय आयोग तयार करते. थोडक्यात, ग्राहक चळवळ ही चळवळ आहे आणि कायदा हे त्या चळवळीने मिळवलेले साधन आहे. 7. जागतिक ग्राहक हक्क दिन, World Consumer Rights Day, का साजरा केला जातो? दरवर्षी मार्च 15 रोजी जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. हा दिवस अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉन एफ. केनेडी यांनी 15 मार्च 1962 रोजी अमेरिकन काँग्रेसमध्ये दिलेल्या ऐतिहासिक भाषणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या भाषणात त्यांनी प्रथमच ग्राहकांचे चार मूलभूत हक्क घोषित केले होते. हा दिवस जगभरातील ग्राहकांना त्यांच्या हक्कांविषयी जागरूक करण्यासाठी आणि त्यांना एकत्र आणण्यासाठी साजरा केला जातो.
8. ग्राहक म्हणून आपली कोणती कर्तव्ये आहेत? ग्राहक म्हणून आपल्याला काही जबाबदाऱ्याही पार पाडाव्या लागतात. जागरूकता. खरेदी करण्यापूर्वी उत्पादनाबद्दलची माहिती घेणे. उदा. उत्पादन चिन्ह, मुदत, सुरक्षिततेची काळजी, सुरक्षितता सूचनांचे पालन करणे आणि धोकादायक उत्पादने टाळणे. पावती घेणे. खरेदीची पावती नेहमी मागून घेणे आणि ती जपून ठेवणे. अचूक तक्रार. काही समस्या असल्यास योग्य माहितीसह आणि पुराव्यांसह. उदा. पावती, तक्रार करणे. पर्यावरणाचे भान. पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या वस्तू टाळणे. 9. ग्राहक तक्रार निवारणासाठी भारतात कोणती यंत्रणा उपलब्ध आहे? भारतात ग्राहक संरक्षण कायद्यांतर्गत तक्रार निवारणासाठी त्रिस्तरीय 3 टियर यंत्रणा आहे. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग, डिस्ट्रिक्ट कमिशन, 25 लाखांपर्यंतच्या तक्रारी येथे दाखल करता येतात. राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग, स्टेट कमिशन, 25 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंतच्या तक्रारी येथे दाखल करता येतात. तसेच जिल्हा आयोगाच्या निर्णयाविरुद्ध अपीलही येथे करता येते. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग, नॅशनल कमिशन, 1 कोटी रुपयांवरील तक्रारी येथे दाखल करता येतात. तसेच राज्य आयोगाच्या निर्णयाविरुद्ध अपीलही येथे करता येते. 10. ग्राहक चळवळीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाची भूमिका काय आहे? सध्याच्या काळात आधुनिक तंत्रज्ञानामुळे ग्राहक चळवळ अधिक प्रभावी बनली आहे. ऑनलाईन तक्रारी. ग्राहक आता घरबसल्या ऑनलाईन पोर्टलद्वारे तक्रारी दाखल करू शकतात. Social media. Social मीडियाच्या माध्यमातून ग्राहक त्यांच्या अनुभवांची देवाणघेवाण करतात आणि चुकीच्या व्यापारी पद्धतींविरुद्ध आवाज उठवतात. ई-कॉमर्स नियम. ऑनलाईन शॉपिंगमध्ये फसवणूक टाळण्यासाठी ई-कॉमर्स कंपन्यांनाही आता कायद्याच्या कक्षेत आणले आहे. यामुळे ग्राहक आता अधिक वेगाने आणि व्यापक स्तरावर त्यांच्या हक्कांसाठी लढू शकतात. 11. ग्राहक चळवळ आणि ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये नेमका काय फरक आहे? ग्राहक चळवळ ही एक व्यापक संकल्पना आहे, जी ग्राहकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी समाजात चालणारी एक सततची मोहीम आहे.
यात ग्राहकांना एकत्र आणणे, त्यांच्यात जागृती निर्माण करणे आणि सरकारवर धोरणे व कायदे बनवण्यासाठी दबाव आणणे यांचा समावेश होतो. थोडक्यात, ग्राहक चळवळ ही एक सामाजिक कृती, सोशल ॲक्शन आहे. दुसरीकडे, ग्राहक संरक्षण कायदा हा त्याच चळवळीचा परिणाम आहे. हा एक कायदेशीर आराखडा आहे जो ग्राहकांच्या हक्कांना मान्यता देतो आणि त्यांच्या तक्रारींचे निवारण करण्यासाठी विशिष्ट यंत्रणा, उदा. जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय आयोग तयार करतो. हा कायदा ग्राहकांना त्यांच्या हक्कांचे उल्लंघन झाल्यास न्याय मिळवून देण्याचे एक साधन आहे. 12. जागतिक ग्राहक हक्क दिन, World Consumer Rights Day, का साजरा केला जातो? दरवर्षी मार्च 15 रोजी जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. हा दिवस अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉन एफ. केनेडी यांनी 15 मार्च 1962 रोजी अमेरिकन काँग्रेसमध्ये दिलेल्या एका ऐतिहासिक भाषणाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या भाषणात त्यांनी प्रथमच ग्राहकांचे चार मूलभूत हक्क, सुरक्षिततेचा, माहितीचा, निवडीचा आणि ऐकले जाण्याचा हक्क घोषित केले. या दिवसाचा उद्देश जगभरातील ग्राहकांना त्यांच्या हक्कांविषयी जागरूक करणे आणि त्यांना एकत्र आणणे हा आहे. 13. ग्राहक म्हणून आपली कोणती कर्तव्ये आहेत? आपल्या हक्कांसोबतच ग्राहक म्हणून काही कर्तव्येही आहेत. जागरूकता. कोणतीही वस्तू किंवा सेवा घेण्यापूर्वी त्याची किंमत, गुणवत्ता, मुदत आणि इतर माहिती तपासणे. पावती घेणे. खरेदीचा पुरावा म्हणून पक्की पावती किंवा बिल नेहमी घेणे आणि ते जपून ठेवणे. सुरक्षिततेची काळजी. उत्पादनावर दिलेल्या सुरक्षितता सूचनांचे पालन करणे. अचूक तक्रार. काही समस्या आल्यास योग्य पुराव्यांसह, उदा. पावती, फोटो आणि अचूक माहितीसह तक्रार दाखल करणे. पर्यावरणाची काळजी. पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या वस्तू टाळणे आणि पुनर्वापर करता येणाऱ्या वस्तू वापरण्यास प्राधान्य देणे. 14. ग्राहक तक्रार निवारणासाठी भारतात कोणती यंत्रणा उपलब्ध आहे? भारतात ग्राहक संरक्षण कायद्यांतर्गत तक्रार निवारणासाठी एक त्रिस्तरीय 3 टियर यंत्रणा आहे, जिथे ग्राहकांना कमी वेळेत आणि कमी खर्चात न्याय मिळवता येतो. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग, डिस्ट्रिक्ट कमिशन. 25 लाखांपर्यंतच्या तक्रारी येथे दाखल करता येतात.
राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग, स्टेट कमिशन. 25 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंतच्या तक्रारी आणि जिल्हा आयोगाच्या निर्णयाविरुद्धची अपिले येथे दाखल करता येतात. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग, नॅशनल कमिशन. 1 कोटी रुपयांवरील तक्रारी आणि राज्य आयोगाच्या निर्णयाविरुद्धची अपिले येथे दाखल करता येतात. 15. आधुनिक तंत्रज्ञानाचा ग्राहक चळवळीवर काय परिणाम झाला आहे? आधुनिक तंत्रज्ञानामुळे ग्राहक चळवळ अधिक प्रभावी आणि जलद झाली आहे. ऑनलाईन तक्रारी. ग्राहक आता ई दाखील पोर्टलसारख्या सरकारी वेबसाईट्सवर घरबसल्या तक्रार दाखल करू शकतात. Social media. Social मीडियाच्या माध्यमातून ग्राहक त्यांच्या अनुभवांची, चांगल्या वाईट सेवांची देवाणघेवाण करतात. यामुळे एखाद्या चुकीच्या व्यापारी पद्धतीला लगेच मोठ्या प्रमाणात विरोध करता येतो. ई-कॉमर्स नियम. ऑनलाईन खरेदीतील फसवणूक टाळण्यासाठी आता नवीन ग्राहक संरक्षण कायद्यात ई-कॉमर्स कंपन्यांनाही जबाबदार धरले जाते. या सर्व गोष्टींमुळे ग्राहक आता त्यांच्या हक्कांसाठी अधिक वेगाने आणि व्यापक स्तरावर लढू शकतात. या व्हिडिओत आपण ग्राहक चळवळीचे स्वरूप, कार्यपद्धती, हक्क, भारतातील कायदे व आंतरराष्ट्रीय इतिहास यावर आधारित प्रश्न व त्यांच्या सोप्या भाषेतील उत्तरांचे विश्लेषण केले. ही प्रश्नोत्तरे तुम्हाला परीक्षेत चांगले गुण मिळवून देण्यास मदत करतील. अधिक अभ्यासासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमचं मनापासून धन्यवाद.